आपली संधी त्यांनी काळी विद्या करून फिरवली असा हल्लाबोल Uddhav Thackeray यांनी एकनाथ शिंदेंवर केलाय. तसंच RSS जिथे जातात तिकडे पोखरायला लागतात असा निशाणा Uddhav Thackeray यांनी संघावर लगावलाय.
म्हणून ही ताकद आता एकवटलेली आहे. या ताकदीची शक्ती ही जोपर्यंत आपण या सरकारला दाखवत नाही, नव्हे माझं तर म्हणणं की यावेळेला आपली संधी त्यांनी सगळी ज्या काही काळ्या विद्या असतील किंवा आणखीन काही कारस्थानं असतील त्या माध्यमातून आपली संधी हिरावली. कारण आज सुद्धा जिथे जिथे जातोय सगळे म्हणतात उद्धवजी असं तर होऊच शकत नाही, आम्ही सगळ्यांनी तुम्हाला मतदान केलेलं आहे, तुमचा पराभवच होऊ शकत नाही, सगळे पराभवच होऊ शकत नाही. आता ह्या एक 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 गोष्टी त्यांनी ज्या काय थापा मारल्या या तुम्हाला सगळ्यांना सांगायला काय हरकत आहे. जसं RSS करतं, जिकडे जातं तिकडे पोखरायला लागतात. म्हणजे जसं आपण वाळवी म्हणतो ना, दिसत नाही आधी, पण नंतर कळतं अरे वाळवी लागले. तसं वाळवीसारखं नाही काम करायचं, पण आपल्या मताप्रमाणे आपल्या शिवसेनेचे जे आपलं हिंदुत्व आहे, आपलं हिंदुत्व आहे, आपलं राष्ट्रीयत्व आहे, तसे प्रखर राष्ट्राभिमानी हिंदू तयार करण्याचं काम हे तुम्ही केलंच पाहिजे, करायलाच पाहिजे तुम्हाला.